विक्रम गायकवाड हत्या प्रकरणी भोरमध्ये मूक मोर्चा. कालकथित विक्रम गायकवाड या बौद्ध युवकाच्या हत्या प्रकरणी आज भोरमध्ये सर्व बौद्ध आंबेडकरवादी अनुयायी आणि विविध समाज बांधवांच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते. या मूक मोर्चाचं आयोजन विक्रम गायकवाड न्याय हक्क कृती समिती भोर यांच्या वतीनं करण्यात आले. सकाळी 11 वाजता दीक्षाभूमी ST stand Bhor येथून मोर्चाला सुरुवात झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक चौपाटी इथं मोर्चाचा समारोप झाला. मोर्चा दरम्यान विक्रम गायकवाड यांच्या हत्येचा तीव्र निषेध करण्यात आला. तसेच या प्रकरणात तातडीनं कठोर कारवाई व्हावी आणि आरोपींना कठोर शिक्षा मिळावी या मागणीसाठी तहसीलदार आणि पोलीस प्रशासन यांना लेखी निवेदन देण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येनं आंबेडकरवादी कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. या प्रकरणी न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला.
कुठल्याही जातीयवादाच्या किंवा काही ही वृत्ती जी आहे, ही वृत्ती आपल्याला संपवायची आहे. ह्याच्यासाठी हे आंदोलन आपण करतो आहोत. आणि ह्या सर्वांसाठी जे आम्हाला सर्व संघटनांनी, ज्या इतर आलेल्या सगळ्या लोकांनी जो आम्हाला जी मोलाची साथ दिली.